सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था kopargaon.
तिचं शिक्षण आता त्या गरीब आई वडिलांनी मुलीला सांगावं, काय काळजी करू नको, तुझं पुढचं शिक्षण देखील आम्ही सरकारला सांगू, सगळी फी तुझी भरून टाकू. पण हे सगळं करत असताना माय माऊलींनो, बांधवांनो, बहिणींनो, जरा कुटुंब एक किंवा दोन वरच थांबायला शिका. फार फापटपसारा वाढू नका, नाहीतर देवाची कृपा, देवाची कृपा, देवाची कृपा, देवाची कृपा. मला माहित नाही कुणाची कृपा आहे ती, अरे मी पण त्याच्यातनंच गेलोय. जाऊ द्या, त्याच्यातनं आणखीन काहीतरी शब्द जायचा की पुन्हा ajit pawar भरकटला. महिलांनो, माय माऊलींनो, एकंदरीतच आपल्याकडं पाणी मर्यादित आहे, जमीन मर्यादित आहे.